काय मावशी, काय करताय? आज इथे ह्या शेतात लावायला माणसं आहेत, तर ती आता पीक खणतात, राब काढून घेतात मूठ. आणि इकडे आमचा ट्रॅक्टर चालू आहे. असं मस्त वाटते बघा. हे फार्म हाऊस आहे, इथे काम चालू आहे आमच्या ट्रॅक्टरचं. ते भाड्याने दिलंय ट्रॅक्टर, तर माणसंही काम करतात. ओ भावाजा, भावाजाच्या घरात कोण नाही? ओय भावाजा, बरं आहेस ना? भाऊ तो बघा दुधी. काय शेठ, बरं आहे नाही? मजा आहे बाबा. काय अजय भाऊ, चला आम्हाला शेतावर सोडायला. बस झाली तुमची ड्युटी तशी. हा माझ्या शेतावरचा गुलाब आहे, गावठी गुलाब आहे हा. याची फांदी, छोटीशी फांदी आणून लावलेली, बघा किती भरलाय, एकदम मस्त. मोगरा आहे, ह्याला भर येऊन गेलाय. बघा इथून शेतावरून कशी नदी दिसते इथे. हे डोंगर, असं हिरवगार प्रसन्न वाटते ना. हा भोपळा मी लावलेला, भोपळ्याचे रोप आहे बघा. हे दुधी आहे, हे भोपळ्याचं आहे, हे पण भोपळ्याचं. आणि हे भाज्यांची भाजी. हे मोठे होतात, नंतर ते भाजीमध्ये टाकायला मिळतात. आता हे बघा, ही मी भाताची लागवड केलेली, ती कशी दिसते आता. बरेच दिवस झाले त्याला, 7-8 दिवस तरी झालेत. ते पाणी साचून राहत नाही, पाणी निघून जातो. हे माळरान आहे ना, म्हणून ह्याच्यावरून पाणी निघून जातो, थांबत नाही पाणी.
इथे मला लावायचं आहे झेंडू, म्हणून ही जागा मी रिकामी ठेवली आणि इथे भात लावून घेतलंय. केळीची झाडं मस्त बघा तुम्ही, किती छान वाटतं इथे. शेतावर मला आवडतं आणि मी जास्त करून शेतावर येते. असे ढग आलेत दाटून, थोडा पाऊस येतोय. थोडा काय आलाच पाऊस, थोडा ऊन पडलाय, थोडा पाऊस येतोय. मी जाते आमच्या खोपटा तिकडे. चुलीवर आंबाडीचं कालवण ठेवलं मी शिजत, सुकी आंबाडी शिजते. आता बघा किती गवत आहे ह्याला इथे. तो आता मी बेणून घेते. माणसं तर कोणी नाही आहेत, एकटीच आहे. आता सध्या लावणीची सुरुवात झालेली आहे ना, मग जिकडे तिकडे माणसं जास्त मजुरी म्हणून तिकडे जातात. मग आता आहे ते आपली कामं आपल्याला करायला पाहिजे. ह्या बेणीतून आपण जर वेळच्या वेळ ह्या भेंड्यांना जर व्यवस्थित वेळच्या वेळी खत नाही लावलं, बेडणी नाही केली तर ती होणार नाही तयार. म्हणून ती बेडणी करून घेतला पाहिजे. म्हणून मी एकटीच, आता कोणी नाही तर नाही, मग एकटीच करते. बेरीची फळं आलेली बघा, बेरी लागल्यात बघा कशा आहेत. ह्या ते काळ्या व्हायला पाहिजेत, काळ्या झाल्या की छान लागतात. आता आंबट लागतील ह्या. हे बघा किती लागल्यात, पूर्ण झाडावर म्हणजे वरपासून लागलेले आहेत. हे बघा, हा अंधार, पाऊस आलाय ना म्हणून अंधार पडलाय. हे बघा, ही खाली फांदी आहे त्याला पण लागलेत, हे इकडे आहे ह्याला पण लागलेत. ह्या झाडाची फांदी लावली ना तरी जगते. हा बघा गावठी गुलाब व्हाईट कलरचा, किती छान फुल आहे बघा. हा करीपत्ता, ही वेलचीची झाडं बघा. भेंडी आणि गवार, भेंडी भेंडीत गवार भेंडी गवत काढून घेतलं, त्याला थोडी थोडी भर घातली. आता त्याला खत लावायला पाहिजे. बरं असतात ना.
दादा कुठे गेलता?
कुठला बाय?